बिहारमध्ये लागलेल्या विधानसभा निकालावरून शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे यांनी भाजपला लक्ष्य करत सडकून टीका केली आहे. मतदानाचा अधिकार काढून टाकल्यास काय परिणाम होतात हे बिहारच्या निकालावरून दिसल्याचा आरोपही त्यांनी केला. नितीश कुमार यांचे पंतप्रधान पदासाठी नाव चर्चेत होते, तर तेजस्वी यादव यांचा अजेंडा नोकऱ्या देण्याचा होता, असेही त्यांनी नमूद केले. राहुल गांधी यांनी वोट चोरी दाखवून दिली असून लवकरच अनेक मुद्दे उघड करणार असल्याची चेतावणी आदित्य ठाकरे यांनी दिली आहे.
बघताय म्हणजे जसं आपण बघितलं तसंच आम्ही बघितलं. एकंदर अं, म्हणजे गंमत बाजूला जर सोडली तर जी काही निकाल आलेले आहेत कोणालाही धक्का बसलेला नाहीये. हा निकाल अपेक्षित होता, कारण निवडणूक आयोग हे कोणाचं हे सर्वांना माहिती आहे. मी मनापासून निवडणूक आयोगाचं अभिनंदन करतो. आज त्यांचा मोठा विजय झालेला आहे. अं, साधारणपणे पासष्ट लाख मतदार कमी केल्यानंतर काय होऊ शकतं, मतदानाचा अधिकार घेऊन टाकल्यानंतर म्हणजे काढून टाकल्यानंतर काय कुठे राज्य नेऊ शकतात हे आज दाखवलेलं आहे. ते होत असताना अजून एक आपल्याला बघायला मिळतं की हळूहळू त्यांच्या प्लॅनिंगनी असेल, वोट चोरीच्या प्लॅनिंगनी असेल, ईव्हीएमच्या प्लॅनिंगनी असेल, जे क्षेत्रीय दल आहेत किंवा रिजनल पार्टीज आहेत त्या रिजनल पार्टीजचं महत्व कमी कमी करण्याचा हा एक डाव आहे. आपण पाहिलं असेल गेल्या दीड दोन वर्षामध्ये नितीश कुमारजी यांची चर्चा मोठ्या पदासाठी म्हणजे पंतप्रधान या पदासाठी जोरात चालू होती. त्यांना बरोबर आता त्यांनी त्या आवाक्यात आणलेलं आहे आणि कमी केलेलं आहे, हे आपण पाहतोय. नक्कीच आपण पाहिलं असेल तेजस्वी यादव हे साधारणपणे जे प्रचार करत होते त्यांचा एकच मेन अजेंडा होता, तो म्हणजे जॉब्स, नोकऱ्या. आणि जर ते पाहून मतदान होत नसेल तर हे धक्कादायक आहे. दुसरं म्हणजे आपण पाहतो नेहमीपणे एक अँटी इन्कम्बन्सी असते. प्रो इन्कम्बन्सी जरी असली तरी भाजप किती लढलो तर एकशे पाच आणि त्याच्यातून पंच्याण्णव सीट्स, म्हणजे असा निकाल जर असेल मला वाटतं त्यांनी शंभरच घेऊन टाकायला पाहिजे होतं. पण आता मी विनंती करीन भाजपला की आता बिहार, महाराष्ट्र वगैरे लढणं सोडून द्या, तुम्ही अमेरिकेत काही उमेदवार टाका, तिथे राष्ट्रपतीची निवडणूक लढवा आणि तुम्ही जिंकल्यानंतर हे टॅरिफ वगैरे सगळा जो घोळ झालेला आहे तो तुम्ही काढून टाका. तसंच युएन जनरल असेंब्लीमध्ये तुम्ही उमेदवार टाका, सिक्युरिटी काउन्सिलमध्ये टाका, तिथे पण तुमचं काय एक दबदबा आहे तो निवडणूक आयोगाने दाखवू द्या.